आणि इंदापूरच्या परिसरात ज्यांनी सामाजिक कामाचे ज्यांनी जाळं उभं केलंय ते सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट राहुल मखरे यांच्यावर इंदापूर पोलीस स्टेशन येथे गेल्या दोन तीन दिवसापूर्वी गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही त्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. राहुल मखरे हे पक्षाचे प्रवक्ते आहेतच, त्याचबरोबर ते ॲडव्होकेट आहे. पक्षकाराला त्या पक्षकाराला पक्षकाराचा सेफगार्ड करणं हे वकिलाचं काम असतं, हे व्यवसायातला एक भाग आहे. पक्ष पक्षकाराच्या दृष्टीने पक्षकाराला मदत केली म्हणजे वकील आरोपी होतो असं काही नाही. पक्षकाराला कायदेशीर सल्ला देणं, कायदेशीर मदत करणं हे ॲडव्होकेटचं कामच आहे आणि त्यासाठीच वकिली करत असतो. तर या खटल्याची सगळी पार्श्वभूमी आपल्याला माहीत आहे आणि या त्या खटल्याची फिर्यादी आपल्यासमोर आहे. या फिर्यादीत आणि फिर्यादीच्या अनुषंगाने जर खटल्याचं विवेचन केलं तर ॲडव्होकेट राहुल मखरे यांचा अर्थार्थी त्या गुन्ह्याशी कोणताही संबंध नाही. प्रथम दर्शनी ॲडव्होकेट राहुल मखरे यांना सदर गुन्ह्यात आरोपी करावं असं कुठेही काही इव्हिडन्स त्यांच्या विरुद्ध नाही. प्रथम एफ आय आर जर पाहिली तर एफ आय आरमध्ये राहुल मखरे यांचा कुठेही उल्लेख नाही. असं असताना सदर आरोपी जो जे पत्रकार म्हणून तानाजी करचे नावाचे पत्रकार आहेत त्यांना अटक केल्यानंतर त्यांचा जो सेकंड रिमांड रिपोर्ट आला इंदापूर कोर्टात, त्या रिमांड रिपोर्ट रिपोर्टमध्ये आरोपी नंबर दोन म्हणून राहुल मखरे यांचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे सुरुवातीला एफ आय आरमध्ये नाव नसताना आरोपी नंबर दोन म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे आणि हे आरोपी केलं गेले हे कुठल्या, त्याचबरोबर या प्रकरणात काही दोष नसताना त्यांना आरोपी का केलं आणि त्यांना आरोपी करण्यासाठी कोणाचं प्रेशर होतं का? प्रथम दर्शनी कुठलाही पुरावा नसताना डायरेक्ट एका प्रतिष्ठित माणसाला एखाद्या सिरियस गुन्ह्यात आरोपी करणं त्याच्या सगळ्या पॉलिटिकल करिअरला, सामाजिक करिअरला बाधा आणण्यासारखं आहे. ह्या मागे कुणाचं षडयंत्र आहे का याचाही तपास झाला पाहिजे. आम्ही रितसर तर न्यायालयात चाललोय, तर न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे, न्यायालयाकडून आम्हाला न्याय मिळेल. पण अशा घटना आपल्या इंदापूर परिसरात पूर्वी कधी घडत नव्हत्या. सामाजिक कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होणं ही काही चांगली गोष्ट नाही. सामाजिक कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाल्यावर समाज प्रबोधनाचं जे काम तो सामाजिक कार्यकर्ता करत असतो त्याला कुठंतरी आडकाठी निर्माण होते, त्याला कुठंतरी ब्रेक लागतो आणि एक चांगला समाज, आदर्श समाज जर निर्माण व्हायचा असेल तर अशा गोष्टी होऊ नयेत आणि करू नयेत असं आमचं सगळ्यांचं मत आहे. आदरणीय सुप्रियाताईंना इंदापूर तालुक्याचे नेते आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब.
सगळ्या स्थितीची कल्पना दाखल झालेला आहे, त्याची माहिती त्यांना दिलेली आहे आणि त्याबद्दल त्या अनुषंगाने माहिती ते ते करतीलच. पण इथे इंदापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राहुल मकरे सारख्या सामाजिक कार्यकर्त्यावर काही कारण नसताना जो गुन्हा दाखल झाला त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी निषेध. बस.
प्रश्न प्रश्न होते का?
आता ऑफ the record मी सांगतो की कोर्टाच्या बाबतीत जरा म्हणजे.